नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप छान आहोत, मस्त मजेत आहोत. तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून मी आभारी आहे. तुम्ही आमच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त खूप आम्हाला भरभरून शुभेच्छा दिल्या होत्या आणि आशीर्वाद दिले होते. तर माझे सबस्क्रायबर्स इतके गोड आहेत की प्रत्येक वेळेला मला आणि माझ्या लेकींना, माझ्या सगळ्या चौघांना खूप खूप छान छान शुभेच्छा देत असतात, शुभ आशीर्वाद देत असतात. त्यामुळे ते सगळ्या कमेंट्स वाचून खूप छान वाटतं. आणि आजचा व्हिडिओ हा खूप असा निवांत करत आहे, कारण की जसं मी दोन दिवसापूर्वी कम्युनिटी पोस्ट टाकली होती की आपण क्वेश्चन अँड आन्सरचा व्हिडिओ करूया, कारण खूप दिवस झालं असा वेगळा काही व्हिडिओ केला नव्हता. आणि त्याचबरोबर खूप साऱ्या अशा कमेंट येत होत्या माझ्या जॉब रिलेटेड किंवा अशा की ज्याचं उत्तर कमेंटद्वारे देता येत नव्हतं. त्यामुळे म्हटलं की आता सगळ्यांना आपण छान या व्हिडिओद्वारे सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देऊयात. त्यामुळे आजचा हा खास व्हिडिओ घेऊन मी आलेली आहे. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर सुरुवात करूया माझ्या एज्युकेशनपासून. खूप जणांनी मला विचारलेलं आहे की मी शिक्षण कुठल्या क्षेत्रामध्ये घेतलेलं आहे, मी इंजिनिअरिंग केलेलं आहे का? तर नाही, मी इंजिनिअरिंग नाही केलेलं. मी जे आपले जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहीत आहे की मी एम ए हिंदी विषयामध्ये केलेलं आहे. हिंदी विषयात मास्टर आहे मी. आणि हिंदीत असल्यामुळे इथे इंजिनिअरिंग किंवा I T क्षेत्रामध्ये जायचा काही सवालच नाही आहे. त्यामुळे मी आत्ता सध्या लॉजिस्टिक कंपनी आहे, लॉजिस्टिकमध्ये काम करते आहे. आणि माझ्या कामाचं स्वरूप म्हणाल तर अमेझॉनसारखं, जे दिवसभरामध्ये किती साऱ्या ऑर्डर्स आलेल्या आहेत त्यानुसार त्या ऑर्डर्स कलेक्ट करून दिल्या जातात आम्हाला आणि आम्ही ते पॅक करायचे, त्याला लेबल लावायचे. तर अशा प्रकारचं माझं काम आहे. आता सध्या नवीन आहे, तीनच महिने झालेत, त्यामुळे मी खूप सारे नवनवीन गोष्टी शिकते आहे. खूप सारं आरामात असं काम आहे, जास्त धावपळ नाही आहे आणि मला आवडते करायला. याच्या आधीचा माझा जॉब हा पोस्टनेलमध्ये होता, जी पोस्टनेल म्हणजे की पोस्टमन, पोस्ट ऑफिसमध्ये मी काम करत होते. त्यामुळे तो पण जॉब मला आवडत होता, परंतु तो पार्ट टाईम जॉब असल्यामुळे मी आता स्विच केला आहे, आता फुल टाईम करते आठ ते पाच. आणि आता असं ठरवलं की मुली मोठ्या झाल्या, त्या जातात, थोडंसं घरी आल्यानंतरही त्या स्वतःच्या हाताने जेवण दिल्यानंतरनं त्या स्वतःला स्व म्हणजे स्वतःला आता त्या सांभाळू शकतात. त्यामुळे खाणं पिणं असेल, बाकीच्या साऱ्या ॲक्टिव्हिटी तर त्याही शिकतील. नाहीतर आई-बाबा सतत सगळ्या गोष्टी करून देत असतील तर मुलांना स्वावलंबन लवकर त्यांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे आता आम्ही दोघंही फुल टाईम जॉब करतो. त्यामुळे आल्यानंतर ना मग थोडा वेळ मुलींना मग त्यांनी स्कूलमध्ये काय केलं काय नाही, मग हे सगळ्या गोष्टी चालू राहतात. त्यामुळे सकाळी साडेसातपर्यंत आम्ही सगळेच आपापल्या कामाला लागलेलो असतो. म्हणजे साडेसातला मी ऑफिसला जाते. त्यानंतरनं आठ वाजता मुलींना स्कूलमध्ये सोडलं जातं आणि आठ नंतरनं मुलींना स्कूलमध्ये ड्रॉप केल्यानंतरनं यांचं ऑफिस सुरू होतं. तर ज्या दिवशी हे ऑफिसला जातात, खूप जणांनी विचारलेलं की मग त्या दिवशी तुम्ही मुलींचं कसं करता. त्या दिवशी मुली मग डे केअरला जातात आणि मग संध्याकाळी ऑफिसवरून येताना मग त्यांना पिकअप केलं जातं. तर अशा प्रकारे आता सध्या आमचा असा हा प्रवास सुरू झालेला आहे. आणि अजून एक कमेंट आली होती की मी कशा प्रकारे जॉब शोधला. तर मी आधी पोस्टेलमध्ये होते तेव्हाही मी ऑनलाईनच जॉब शोधला होता की मी ज्या एरियामध्ये राह राहते त्याच आसपासचे असे जॉब सर्च केले होते की कुठलं म्हणजे कु बऱ्याचदा ना आपण कुठल्या सिटीमध्ये राहतो त्यानुसार लोकेशन शेअर केल्यानंतर ना तुम्हाला विचारलं जातं की तुम्ही ह्या या ठिकाणी तुमचं कुठे राहता, त्यानुसार तुम्ही टाका, प्लेसेस टाका. त्यानुसार मी टाकलेलं आणि त्याचनुसार ऑनलाईन मला जॉब मिळाला. मग तिथे जाऊन इंटरव्ह्यू वगैरे दिल्यानंतर ना दोन्ही वेळेस. तर अशा प्रकारे मी कुठल्या सिटीमध्ये राहते आणि नियर मला कुठला जॉब आहे त्यानुसार आपण सर्च करायचा, तर ऑनलाईन आपल्याला मिळून जातात. त्याचबरोबर अजून एक कमेंट आली होती की तुम्ही Netherlands ला कधी आणि कसे सेटल झालात. आणि माझं एज्युकेशन तर मी सांगितलेलं आहेच, मी एम ए केलं हिंदीमध्ये. तर आम्ही दोन हजार माझे मिस्टर दोन हजार बारामध्ये येथे आलेले आणि मी दोन हजार तेरा. तर येथे आल्यानंतर ना मग थोडे वर्ष आम्ही दोघांनी एकमेकांना वेळ दिला, कारण की लग्न होऊन माझं एम ए होण्याआधी आमचं लग्न झालेलं. त्यानंतर मी माझी एम एची लास्ट एक्झाम कम्प्ली कंप्लीट केली, माझं पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि त्यानंतर मी नेदर Netherlands ला आले आणि त्यानंतर आमचा संसार सुरू सुरू झाला. मुली झाल्यानंतर ना मुलींना थोडा वेळ, मुली चार चार वर्षाच्या झाल्यानंतर आता असं वाटलं की आता हीच वेळ आहे आणि आता आपण आपल्या कामाकडे लक्ष देऊ शकतो. त्यामुळे आता मी लॉजिस्टिकमध्ये काम करते, जे मला आवडते. सध्या खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात, रोज नव्याने वेगवेगळे टास्क असतात, त्यानुसार आपण शिकत जायचं पुढे पुढे. तर असा आताचा प्रवास चालू आहे. त्याचबरोबर अजून एक कमेंट आलेली आहे की गावी कधी येणार. <laughs> गावी म्हटलं की खूप छान वाटतं. इंडियाला, भारतामध्ये जायचं म्हटलं की सगळ्यांनाच भारी वाटतं. डिसेंबरमध्ये येऊ नाही शकत, कारण माझ्या दोन्ही मुली डच स्कूलमध्ये जातात आणि डच स्कूलला फक्त दोन आठवड्यांची सुट्टी असते विंटरमध्ये आणि समरमध्ये सहा आठवड्यांची. तर जुलैमध्ये सुट्ट्या लागतात, तेव्हा मग समरमध्ये मे बी प्लॅन करू, अजून काही ठरवलेलं नाही आहे. तर कदाचित आम्ही समर वेकेशनमध्ये यावर्षी भारतामध्ये येऊ. आणि खूप जणांना पूर्ण दिवसाचे व्लॉग पाहिजे आहेत, तर त्यांना सगळ्यांना आवडतं माझं संपूर्ण दिवसभराचं रुटीन. तर मी खूप प्रयत्न करते सकाळी उठून आवरून असं ठरवते बऱ्याचदा की उद्या आपण दिवसभराचं रुटीनचा व्लॉग बनवूया, परंतु इतकी सारी धावपळ असते. सकाळी उठल्यानंतरनं जेवण बनवा, डबे तयार करा सगळ्यांचे, कारण आम्ही जसं की आठच्या आत सगळे निघतो.
आठपर्यंत सगळ्यांचं रेडी झालं पाहिजे. मुलींनाही मी जाण्याआधी मुलींचं मी सगळं रेडी करते, त्यांच्या वेण्या वगैरे घालणं असेल, त्यांना दोघींना आंघोळ्या वगैरे घालून रेडी करणं असेल, ब्रेकफास्ट देणं असेल. त्यामुळे मग हे सगळे धावपळ इतकी आपली चालू असते. तुम्ही पण रिलेट करू शकता, कारण तुम्ही प्रत्येक वेळेला कॅमेरा घेऊन फिरू नाही शकत घरभर, तर ते त्या सगळ्या गो म्हणजे धावपळीमध्ये राहून जातं. आणि मग बऱ्याचदा असं शांत बसल्यावरती असं वाटतं की अरे व्लॉग बनवायचा होता, सुरुवात करायची होती आणि राहून गेली. आणि परत असं वाटतं की आता रोज रोज काय दाखवणार ना मी, रोज तेच रुटीन. सकाळी उठते, डबे बनवते, मग ऑफिसला आठ ते पाच काम करते, घरी येते आणि मग संध्याकाळी मग पुन्हा मग कॅमेरा घेऊन जरी रेकॉर्ड केलेला असेल तरी एडिट करायची बिलकुल ताकद राहत नाही, कारण की साडेसातपर्यंत जेवण झालं पाहिजे हा आमच्या घरातला नियम आहे. साडेसातपर्यंत डिनर आवरून थोडा वेळ मुलींना द्यायचा, त्यांनी दिवसभरात काय केलं आहे काय नाही हे सगळं त्यांना विचारायचं आणि मग त्यांना घेऊन येऊन वरती त्यांची झोपही झाली पाहिजे, म्हणून आठपर्यंत त्यांचं सगळं रुटीन आहे, त्यानुसार आपलं सगळं ठरलेल्याप्रमाणे सगळं झालं पाहिजे. म्हणून थोडा असं मागे पडत जातं व्लॉगिंग, परंतु काही हरकत नाही. मला असं वाटतं की काही काही गोष्टी आपण खूप छान शेअर करू शकतो तुमच्याबरोबर. ही गोष्ट आहे, अरे ही आपल्या सबस्क्रायबरपर्यंत पोहोचली पाहिजे, किंवा आपलं वेगळं काहीतरी आज आहे ठरलेलं, आपण तिथे जाणार आहोत, ते ठिकाण एक्सप्लोअर करणार आहोत, तर ते तुमच्याबरोबर शेअर करूया, तेव्हा मी तुमच्याबरोबर व्लॉगद्वारे पोहोचत असते. तर सध्या अशी धावपळ चालू आहे आणि ह्या धावपळीमध्ये एडिटिंगला वेळ मिळत नाही. आपल्या ऑस्ट्रियाच्या ट्रिपचे पण खूप सारे व्लॉग यायचे बाकी आहेत, परंतु तेच की एडिटिंगला वेळ मिळत नाही आणि ते असेच मागे पडलेले आहेत. आणि मला असं वाटतं की ट्रिपला आपण जातो त्या साऱ्या आठवणी असतात. आता काही वर्षांनी पुन्हा आपण ते व्लॉग बघू, विशेष करून आम्ही ते व्लॉग बघू, तेव्हा मुली त्या व्हिडिओमध्ये मला छोट्या असणाऱ्या, धावपळ करणाऱ्या किंवा न ऐकणाऱ्या त्या बघायला मिळणार आहे. तर ते व्हिडिओ थोडे छान प्रकारे एडिट केले जावेत. त्याचबरोबर मी कुठल्या ठिकाणी गेली होते आणि आम्ही काय एक्सप्लोअर केलं त्याची पण थोडीफार व्हॉइस व्हॉइस ओव्हरद्वारे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचावी म्हणून त्यांचं एडिटिंग करायचं अजून बाकी आहे. तर जसा वेळ मिळेल तसे ते व्हिडिओ एडिट करेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेल. आणि अजून आपले गोड सबस्क्रायबर आहेत, त्यांनी विचारलेलं आहे की ताई तुझे डेली रुटीनचे ब्लॉग बघायला आवडतील आणि तुम्हाला नवीन घर मिळाले का? तर अशा कमेंट्स येतात ना तेव्हा खूप छान वाटतं की आपण अरे दोन तीन दिवसापूर्वी जो व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यात आपण ही ही गोष्ट मेन्शन केली होती आणि त्यांच्या लक्षात आहे. तर जेव्हा असं लोकं विचारतात तेव्हा खूप मस्त वाटतं. का तर मी सांगितलं होतं की आम्हाला हे घर फक्त दोन महिन्यासाठी मिळाले आणि त्यानंतर आम्हाला परत दुसरीकडे घर बघायचं आहे, कारण आमच्या घराचं रेनोव्हेशन अजून दोन महिने चालणार आहे. तर आजच आम्ही गेलो होतो आणि आज आम्हाला घर मिळालेलं आहे, ते घर आम्ही बघून आलेत. परंतु प्रॉब्लेम हा झाला आहे की आता आम्हाला आम्ही ज्या शहरामध्ये राहतो आणि ज्या शहरामध्ये आपलं घर आहे त्या शहरामध्ये नाही मिळालेलं, थोडंसं लांब आहे. त्यामुळं आता मला लवकर उठून सगळ्यांना परत आवरावं लागेल, मुलींनाही स्कूलला यायला जायला खूप वेळ लागणार आहे. येथे मी प्रयत्न केला होता, परंतु शॉर्ट टर्मसाठी रेंटवरती कोणी ठेवत नाही आहे, त्यामुळं सगळे लाँग टर्मसाठी पाहत आहेत, त्यामुळं येथे नाही मिळालेलं. परंतु ज्या ठिकाणी मिळाले तिथलाही एरिया चांगला आहे, तर तिथे जेव्हा आम्ही जाऊ तेव्हा तिथे तुम्हाला घेऊन जाऊ आणि तिथला एरिया फिरवू. अजून एक कमेंट आली होती की तुझा जॉब काय आहे, तुझे नवीन घराची टूर देशील पूर्ण झाल्यावरती. तर हो, नक्कीच. आमचं जेव्हा घर तयार होईल छान आणि जेव्हा आम्ही त्या घरामध्ये सगळं साहित्य लावू, पुन्हा राहायला जाऊ, तर नक्कीच मी माझ्या नवीन घरात काय काय केलेलं आहे, म्हणजे की जे आपलं घर आहे त्यात नवीन काय काय चेंजेस केलेले आहेत ते तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. आणि मग आता जसं सांगितलं की मी लॉजिस्टिकमध्ये काम करते, तर तर त्यानुसार माझा जॉब आहे. खूप साऱ्या नवनवीन गोष्टी मी शिकते आणि आवडते काम करायला, बिझी राहायला आवडते. त्यामुळं मनातून आपण आनंदी असेल की आपल्याला सगळ्या गोष्टी, आणि मी हार्ड वर्किंग आहे आणि मला नेहमी सांगताना खूप आनंद होतो की मी शेतकऱ्याची मुलगी आहे, त्यामुळं कुठल्याही क्षेत्रामध्ये जरी गेले, म्हणजे कष्ट करण्याच्या क्षेत्रामध्ये गेले तरी मागे नसते. त्यामुळे या आता मला फक्त तीन महिने झालेले आहेत मी लॉजिस्टिकमध्ये काम करते आणि तिथे बेस्ट परफॉर्मन्स म्हणून मला खूप वेळा सगळ्यांनी खूप माझं कौतुक केलेलं आहे तेथे. त्यामुळे खूप छान वाटतं जेव्हा अशी कौतुकाची थाप आपल्या पाठीवरती पडते. आणि अजून एक कमेंट आली होती की अजून एक माझे सबस्क्रायबर आहेत, तेही हिंदी विषयामध्ये एम ए करत आहेत, एम एच्या पहिल्या वर्षाला आहेत. तर खूप सारा अभ्यासाचं म्हणजे की ही कुठलीही भाषा असेल तर भाषा शिकताना खूप आपण त्यात खोल अभ्यास करायला लागतो, तेव्हा ती खूप अवघड जाते. मराठी असो, हिंदी असो, इंग्रजी असो, कारण की आपल्याला त्यात सगळ्याच त्यातील डीप जाऊन त्याचा आपल्याला खोल सखोल अभ्यास करावा लागतो. आता हिंदी म्हटल्यावरती अजून थोडी टफ जाते. कबीरजींचे दोहे असतात, ते आपल्याला पाठ करावे लागतात आणि मग कशाप्रकारे अभ्यास करायचा, कारण की खूप मोठमोठे आपल्याला पॅरेग्राफ असतात, खूप मोठमोठे लेख असतात, ते वाचायचे असतात, पाठांतर करायचं असतं. तर कसं करायचं, तर एकतर आपल्याला आपण कुठला विषय निवडला त्यात आपल्याला आपण स्वतःला एकतर रुची निर्माण करून घेणं फार गरजेचं आहे, त्यात आवड निर्माण करून घेणं फार गरजेचं आहे. आणि तुम्ही काम करताना येता जाता तुम्ही दोहे पाठ करू शकता, पॅरेग्राफ त्यात काय दिलेलं आहे त्यातलं फक्त त्यातलं मिनिंग तुम्ही लक्षात ठेवायचं आणि त्यानुसार मग तुम्ही परीक्षेमध्ये पॅरेग्राफ वगैरे लिहू शकता. संपूर्ण तुम्हाला आहे तसं पाठांतर करण्याची गरज नसते. तर असे तुम्ही स्वतःत असे बदल करत गेलात, जसं की तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर तुम्ही प्रत्येक वेळेला असं घेऊन समोर बसणं गरजेचं नाही आहे. त्यातला एक दोहा तुम्ही पाठ म्हणजे एक दोहा वाचायचा आहे आणि त्याचं मिनिंग तुमच्या मनामध्ये ठेवायचं आणि प्रवास करताना ठीक आहे, अरे हे असं म्हटलं आहे का, ते तसं म्हटलं आहे का. आणि फक्त मी एक असंच मराठीतील म्हण म्हणेल सांगू इच्छिते की प्रयत्न करता वाळू चेकन रगडिता तेलही गळे. प्रयत्न करा आणि अभ्यासावरती जोर द्या. आमच्या वेळेला फक्त नोकियाचा फोन होता आणि फक्त आईवडिलांपर्यंत पोहोचण्यासाठी त्याचा म्हणजे कॉल मेसेजला उत्तर देण्यापुरताच तो फोन होता. आजकाल सगळ्या मुलांकडे, लहानांपासून मोठ्यांकडे सुरक्षिततेच्या बाबतीत आईवडील मुलांकडे फोन देतात आणि असे फोन, इंटरनेट या साऱ्या गोष्टींमुळे अभ्यासाकडे कळत नकळत दुर्लक्ष होतं. सतत वाजणारे मेसेजेस असतील किंवा इंस्टाग्राम हे, तर नवीन पिढीने मला असं वाटतं की फक्त ध्येय ठेवावं पुढे. काहीच वर्ष असतात जे आपल्याला कठीण परिश्रम करून त्यामध्ये आपल्याला पुढे जायचं आहे आणि अभ्यास केल्याने आपण मग पुढे कुठेही जाऊयात, अभ्यास जो केलेला आहे तो कधीच आपल्याला हरू देत नाही. आपल्यालाकडे ते बौद्धिक जे ज्ञान आपण मिळवलेलं असतं ते आपल्याला नेहमीच पुढे जाऊन कामी येतं. तर याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि अजून कोणाचे प्रश्न राहिले असतील आणि मी उत्तर दिलं नसेल तर सॉरी, पुन्हा कमेंट करा, तर मी तिथे तुम्हाला कमेंटला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. लवकरच भेटूयात नवा विषय घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.